श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. दत्त जन्माच्या अनेक कथा आपण सर्वांनी याआधी ऐकलेल्या आहेत. दत्तांचा जन्म का, कसा आणि कधी झाला हे सर्वांना माहिती आहे, पण दत्त जन्म हा मी तुमच्यासमोर आज गाण्यातून मांडण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे आणि ते गाणं आज मी तुमच्या सर्वांसमोर म्हणते. काही चुकलं तर क्षमा करा. देव ब्रह्मा विष्णू महेश, तिघे घेवोनी अतिथी वेश, अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. देव ब्रह्मा विष्णू महेश, तिघे घेवोनी अतिथी वेश, अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. अतिथीची वाणी ऐकोनी कानी, आली अनुसूया धावोनी. पाहून अतिथी होऊनी चित्ती, चरण तयांचे वंदोनी. दिले आसन बसाया सुरेख, चरण धुतले अनुने उदक, अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. कोण्या कारणे येणे हो केले, अनुसूया बोले अतिथीला. पर्णकुटीत एकटी मी आहे, अत्री गेले स्नानाला. दीन दुबळ्यांना द्यावे हो सुख, माझ्या पतीची आहे मला सीख. अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. बोले अतिथी अनुसूया सती, पतिवचनाची करी रक्षा. होऊनी नग्न याच घडीला, द्यावी आम्हा भोजन भिक्षा. ऐसे बोलोनिया विवेक, आमचे मागणे आहे हे एक. अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक.
टाकीले पाट वाढिले ताट, उठ भोजनासी तात्काळ. मी तुमची जननी तुम्ही माझे बाळ, पुरवील मी तुमचा सर्व लाड. ऐसे बोलोनी शिंपियेले उदक, बाळ झाले होती गे दैवत. अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. देव ब्रह्मा विष्णू महेश, तिघे घेवोनी अतिथी वेश. अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. अनुसुयेच्या अंगणी उभे राहोनी मागती भीक. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जन्माच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ सर्वांना.